नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. हजरत शहानूर बाबा फाउंडेशन रुई व गोकुळ फेटीवाले कबनूर यांच्या वतीने कबनूर उरसासाठी योगदान देणाऱ्या मान्यवरांचा फेटी बांधून व गुलाब पुष्प देऊन सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न. सालाबादप्रमाणे यंदाही पोलीस प्रशासन, उरूस कमिटी, सुरक्षा रक्षक, ग्रामपंचायत पदाधिकारी, मुजावर कमिटी यांचा फेटी बांधून व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या 5 दिवसीय उरसाचे उत्कृष्ट नियोजन, शिस्तबद्धता व हिंदू मुस्लिम ऐक्य टिकवण्यासाठी केले गेलेले प्रयत्न या सर्वांचा आदर ठेवून हा सत्कार सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष दस्तगीर बांदार, गोकुळ फेटेचे मालक श्रीकांत डोणे, निर्भया पथकाच्या किशोरी साबळे मॅडम, शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे PSI Urmila Khot, कबनूरचे उपसरपंच सुधीर लिगाडे यांचेसह प्रमोद पाटील, समीर जमादार, महेश कांबळे, चेतन पाटील, अशोक पाटील, सचिन सुतार, विजय देसाई, विठ्ठल कांबळे, बाबुराव केटकाळे आदी पदाधिकारी, पत्रकार बंधू, मुजावर कमिटी उपस्थित होते व हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. पाहूया यावेळच्या काही निवडक ध्वनिचित्रफिती.
च्या वर्षानिमित्त कालपासून या ठिकाणी
सगळे भाविक पुढे सरकत राहा.
वर्षाला सुरुवात झाली आणि आज, उद्या, परवा, पाडव्यापर्यंत हा उरूस चालत असतो.
जमीर मोजावर घरला जावा.
उरूस कमिटीच्या मार्फत वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे आणि या वर्षामध्ये खऱ्या अर्थानं जे कमिटी मेंबर आहेत ते गावचे लोकप्रतिनिधी आहेत, पण कमिटी मेंबर सोडून सुद्धा या वर्षामध्ये वेगवेगळी लोक
पैसे चिटकवतात तिथं कोणी गर्दी करू नका. भाविकांना येण्यास अडचण आहे.
उरूस कमिटी सोडून सुद्धा वेगवेगळी लोक या ठिकाणी या उरसाच्या निमित्तानं गेली अनेक वर्ष या ठिकाणी हातभार लावत असतात. खऱ्या अर्थानं पडद्यापाठीचे हिरो त्या उरूस कमिटीच्या राबणारे जे काही मेंबर आहेत तेच या ठिकाणी आहेत आणि स्वतः या सहारा फाउंडेशनचे प्रमुख पप्पा सुद्धा इथं गंधरात्राच्या कार्यक्रमापासून रात्रभर या ठिकाणी भाविकांना मार्गदर्शनाचं काम या ठिकाणी करत असतात. आणि या उरूस कमिटीमध्ये जे काही राबणारे कार्यकर्ते आहेत त्यांचा गौरव या ठिकाणी व्हावा ही इच्छा या ठिकाणी पप्पा संधीने सहारा फाउंडेशनच्या माध्यमातून व्यक्त केली.
जमीर मोजावर.
गेल्या वर्षी सुद्धा त्यांनी या ठिकाणी उरूस कमिटीतील लोकांचा सत्कार आयोजित केला. खऱ्या अर्थानं शानूर फाउंडेशन बाबा आणि पप्पा यांच्या संयुक्त विद्यमानाने हा सोहळा या ठिकाणी करतात.
ग्रामदैवत हिंदू, मुस्लिम, शीख, बौद्ध, ईसाई सर्व जाती धर्माचं राष्ट्रीय एकमताचं प्रतीक असलेला हजरत जंगीसाहेब बुऱ्हाणसाहेब या उर्सानिमित्त या उर्सामध्ये पोलीस अधिकारी, त्यांची टीम आणि या गावातले प्रमुख पुढारी सगळे औषे नवशे गोशे अनेक लोकांना वेगवेगळ्या भूमिका असतात, त्यांना एकत्र आणून हे उरूस भरवला जातोय. आणि या उर्सामध्ये कुठल्याही जाती धर्माचं कुठल्याही रंग नसतोय. फक्त जंगीसाहेब बुऱ्हाणसाहेबचे जेवढे भक्त आहेत ते भक्त येऊन या दर्गेमध्ये देवाचं दर्शन घेतात आणि तकरीबन 10-12 लाखपेक्षा जास्त लोक या ठिकाणी येतात. अशा वेळेला मखदूम दर्गा कबनूर दर्गेचे जेवढे मुजावर आहेत त्यांनी सुद्धा आज चांगली व्यवस्था केलेली आहे. अशा पद्धतीनं या दर्ग्याचा उरूस होतोय. या उरुसामध्ये काम करणारे पोलीस अधिकारी व त्यांची टीम व या भागातले ज्येष्ठ पुढारी त्यांच्या नेतृत्वाखाली एक उरूस होतो. त्या उरुसाला आम्ही सालाबाद प्रमाणे गेले 4-5 वर्ष झालं हजरत शानूर बाबा वेलफेअर फाउंडेशन संचलित शानूर बाबा आश्रम, आमचा आश्रम अशा पद्धतीने आहे सर. साधू संत सूफी वारकरी आध्यात्मिक मार्गदर्शन आम्ही चालवतो. सर्व धर्माचे धर्मगुरू आम्ही एकत्र आणून समाजामध्ये मानवतावादी विचार मांडायचं काम या आश्रमाच्या माध्यमातून आम्ही करतो. मी स्वतः छत्रपती शिवाजी मुस्लिम ब्रिगेड कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष म्हणून सुद्धा काम करतो. छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा स्वराज आणि मुसलमानाचं योगदान हे या लोकांमध्ये आम्ही जागृत करायचं काम करतो.
भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं न जाऊंगा खाली. भर दो झोली मेरी या मोहम्मद, लौट कर मैं।